नमस्कार अ, शेतकरी बंधूंनो, मी अमित रामचंद्र जगदाळे. माझं कृषी संस्कृती ॲग्रो सर्व्हिसेस या नावाने वाकी या ठिकाणी, संतोषनगर या ठिकाणी माझं खत बियाणे औषधाचं दुकान आहे. <clears throat> आज आपण काळे पिंपरी या गावात आलो आहोत आणि आपल्यासोबत अ, शेतकरी आहेत. तुमचं नाव सांगा.
गणेश काळे.
गणेश काळे म्हणून आपले शेतकरी आहेत. त्यांनी या ठिकाणी हा शिमला मिरचीचा प्लॉट केला आहे. तर अ, श- शेतकऱ्यांना या शिमला मिरचीची जात सांगा.
पॅलेडी.
पॅलेडियन म्हणून जात आहे. तर अ, हा प्लॉट पहा, तुम्ही प्लॉट पाहू शकताय, एकदम अ, उत्कृष्ट प्लॉट आहे. ह्या प्लॉटला आपण सुरुवातीपासून बेसल डोस, त्यानंतर अ, जो काही वॉटर सोल्युबल खतं असतील ही सर्व उच्च नामांकित कंपन्यांची आणि ऑक्साईड फॉर्मचे ग्रेड वापरले आहेत. तर अ, <clears throat> ह्या प्लॉटवर आपण वारंवार आठ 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 दिवसाला व्हिजिट करतोय. तर सध्या आज ह्या ठिकाणी जो प्रॉब्लेम आपल्याला दिसलाय तो कॉलर रॉट म्हणून जो एक आजार आहे, या ठिकाणी हे झाड सुकतंय पहा. <clears throat> तर हे झाड उपडलंय. हे झाड या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, या झाडाला बुरशी आहे. तर झाड सुकण्यामागं जवळपास तीन कारण असतात. अं, मुळाची बुरशी, खोडाची बुरशी ज्याला आपण कॉलर रॉट म्हणतो <clears throat> आणि एक निमॅटोड म्हणून एक असतो. पण निमॅटोड म्हणजे मुळांवरती ज्या गाठी येतात, तर त्या ह्या ह्या प्लॉटला या मुळांवरती काही गाठी नाही आहेत, त्यामुळे निमॅटोड नाही आहे. मुळं पण चांगली आहेत आणि ह्या ठिकाणी मुळांच्या वरती आणि खोडापाशी हे बघा, ही जे साल खाते बुरशी या ठिकाणी, त्याला कॉलर रॉट असं म्हणतात. तर ह्या कॉलर रॉटसाठी या ठिकाणी आपल्याला <clears throat> यांना मी असं रिकमेंडेशन दिलंय का एक आंतरप्रवाही बुरशीनाशक, स्पर्शन्य बुरशीनाशक आणि ह्याच्यामध्ये एक अँटीबायोटिक हे आपल्याला या ठिकाणी याची आळवणी करावी लागणार आहे. ही आळवणी केल्यानंतर हा प्रॉब्लेम आपला लगेच सॉल्व्ह होणार आहे. आणि <clears throat> generally असं होतं, ह्यांनी आधी सोडलेलं आहे, पण वातावरण जे उन्हाळी वातावरण आहे ह्याच्यामध्ये हे बुरशीची वाढ जी पंधरा दिवसांनी परत ह्याचं चक्र असतं, सायकल असतं, त्याच्यामध्ये ही वाढ परत एकदा होणार आहे असं. तर <clears throat> माझं त्यांना असं सांगणं आहे की अं, साधारण एक महिन्यानंतर कमीत कमी हा हेच तुम्हाला आंतरपाई बुरशीनाशक, स्पर्शन्य आणि अँटीबायोटिक हे पाण्यामधून सोडावंच लागणार आहे. तर अं, आतापर्यंत ह्या प्लॉटमध्ये आपण किती तोडे काढलेत आणि किती माल निघाला असेल अंदाज?
तीन. तरी दोन टन.
दोन टन. आणि सा- साधारण सध्या बाजारभाव काय चाललाय?
बाजारभाव पंचावन्न साठ रुपये.
पंचावन्न साठ रुपये चालू आहे, बरोबर आहे. आणि दुसऱ्या जातीबद्दल जर बोलायचं झालं तर पेलेडियनशी कम्पेअर जर आपण केलं तर दुसऱ्या जातीचा आणि पेलेडियन मध्ये काय फरक आहे?
नाही, जरा मरीला जरा इथं मरी जरा कमी होती आणि उत्पन्नाला ही चांगली आहे जरा.
मर कमी होती, चांगली, फळांची साईज पण चांगली आहे.
मोठी.
आणि जे आपण मग इंडसचे आपण त्या ठिकाणी जे आहे त्या जातीचं आणि ह्याचं म्हणजे काय फरक आहे? इंडसमध्ये काय वाटतंय आपल्याला?
इंडसमध्ये इंडसपेक्षा हिला माल जास्त आहे आणि याच्यात मर बीर कमी होती जरा.
मरबीर कमी होते. आणि जे आपण बरेच शेतकरी पॉली हाऊसला ही अं, शिमला मिरची करतात, जे आपण कलर शिमला म्हणतो किंवा मग आपली ही हिरवी आहे समजा, तर पॉली हाऊसला बरेचसे म्हणतात की ओपनला आपण अं, ही शिमला मिरची करू शकत नाही. पण ह्या ठिकाणी मी प्लॉट पाहू शकताय, अतिशय सुंदर प्लॉट आहे. <clears throat> काळोखी पण चांगली आहे, झाडावर कुठल्याही प्रकारचा आकसा नाहीये. त्यानंतर फळाची सेटिंग जर पाहिजे असेल <clears throat> तर या ठिकाणी हे पहा, जवळपास साईज पण पाहू शकताय फळांची आणि सेटिंग पण पाहून घ्या. साईज पण चांगली आहे आणि सेटिंग पण खूप छान आहे. तर जवळपास दोन टन या शेतकऱ्यांनी माल काढलेला आहे आणि बाजार साधारण पंचावन्न साठ रुपये आहे. तर मग एकंदरीत जर आपण पाहिलं तर शिमला मिरची आपण गेले किती वर्षापासून करताय?
अं, चार पाच वर्षापासून.
चार पाच वर्षापासून करताय. तर आतापर्यंतचा जो रेकॉर्ड आहे आपला तो किती आहे? म्हणजे तरी एक समजा हा क्षेत्र जर मला वाटतं तीस गुंठे असेल ना, मग एवढ्याच ह्या प्लॉटला केली आहे का याच्यापेक्षा जास्त प्रमाणात प्रमाणात केली आपण?
हम्म. नाही, याच्यापेक्षा जास्त केले.
हां हां तरी पण ह्या वर्षीचा बाजारभाव चांगला आहे, बरोबर <clears throat> माल पण चांगला आहे.
चांगला आहे. माल पण चांगला आहे.
म्हणजे आता या ठिकाणी एक एकंदरीत आपण समाधानी आहात का आपल्या ट्रीटमेंटबद्दल?
हां, समाधान.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.